ही 38 वर्षाची स्नेहा, दोन मुलांची आई. पिरियडला खूप जास्त ब्लिडिंग व्हायचं आणि एंडोमेट्रियल हायपरप्लाझियामुळे खूप त्रस्त झाली होती. एंडोमेट्रियम म्हणजे काय? गर्भाशयाच्या आतमध्ये जी परत असते, जी दर महिन्याला तयार होते, ज्याच्यावर बाळ इम्प्लांट होतं आणि बाळ इम्प्लांट नाही झालं तर ती बाहेर येते, त्याला आपण पिरियड आला म्हणतो. तर हे एंडोमेट्रियम प्रत्येक महिन्यात खूप जाड होत होतं, त्याला एंडोमेट्रियल हायपरप्लाझिया म्हणतात. बऱ्याच ठिकाणी ती गेली, तिला सल्ला दिला की आपल्याला गर्भाशय काढायला लागेल, पण स्नेहाला ही शस्त्रक्रिया टाळायची होती. एका ठिकाणी तिने गर्भाशयाच्या आतमध्ये एक डिव्हाइस पण प्लेस केलं होतं, जे हार्मोन रिलीजिंग असतं. पण दुसऱ्या पिरियडमध्ये ते हार्मोन रिलीजिंग डिव्हाइस वाहून गेलं, इतका जोरात तिला ब्लिडिंग झालं, त्यामुळे ते पण फेल झालं. जेव्हा ती आपल्याकडे आली, जेव्हा तिने आपल्याला सगळी तिची हिस्ट्री सांगितली, तेव्हा तिला आपण Transvaginal microwave ablation of endometrium असं ॲडवाईस केलं. म्हणजे काय, गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडातून आपण एक छोटासा मायक्रोवेव्ह अँटीना आत घालतो आणि त्या अँटीनातून मायक्रोवेव्ह एनर्जीने आपण एंडोमेट्रियमचं ॲब्लेशन करून टाकतो. त्याच्या उष्णतेने एंडोमेट्रियम डॅमेज होऊन जातं आणि त्याच्या पुढच्या प्रत्येक पाळीमध्ये तिचं ब्लिडिंग एकदम कंट्रोल होतं किंवा होत पण नाही. ना टाके असतात ना ॲडमिशन असते. 15 ते 20 मिनिटात ही प्रक्रिया पूर्ण बंद होते आणि ही एकदम शॉर्ट ॲनेस्थेशियाखाली केली जाते. तर ही स्नेहाची इतक्या वर्षाची समस्या या ऑपरेशनमुळे संपुष्ट झाली.